माझ्या शेठ नावाने ओळख.
तुम्ही कुठल्या प्रभागामधून निवडणूक लढत आहात?
31 ड मी निवडणूक मयूर कॉलनीमधनं कोथरूड या ह्याच्यातनं निवडणूक लढवतो.
तर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कुठला उद्देश घेऊन उतरता?
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. त्यांनी जर का संविधान लिहून नसतं दिलं तर कदाचित मला हक्क आणि अधिकारही नसता, कारण का त्यांनी सर्वसामान्य माणसाला अधिकार मिळवून दिला, त्याच्यामुळे निवडणूक लढवतो. मला हक्क आणि अधिकार आहे, त्याच्यामुळे मी निवडणूक लढवतो.
आपल्या प्रभाग 31 ड मधल्या मतदारांच्या म्हणण्यापेक्षा जनतेच्या प्रमुख समस्या काय आहेत? इथल्या आपल्या भागामधल्या समस्या काय आहेत?
ऍक्च्युली कसं आहे, मक्तेदारी असल्यामुळं जे नगरसेवक निवडून येतात ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नाला दुर्लक्ष करतात हे, कारण का त्यांना वाटतंय की आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवल्या नाही किंवा नागरिकांकडे दुर्लक्ष जरी केलं तरी आम्हीच निवडून येणार आहे. त्याच्यामुळे झाल्यामुळं मग निवडणूक कशाला घेतात? निवडणूक कशाला घेतात? निवडणुकीचा खर्च मागच्या नाशिकमध्ये 15 जागेसाठी 42 कोटी रुपये खर्च केला प्रशासनाने. मग निवडणुकीचा खर्च कशाला वाया घालवतो? त्याच्यामुळं सर्वसामान्य नागरिक प्रेमाने लोकांचं म्हणजे लोकांची मला थोडं बळ आहे, त्याच्यामुळे मी उतरतो आणि मी नक्कीच विजयी होऊ शकतो. हो, नक्कीच करतील, कारण का मी कोणालाही पैशानी नाही तर मनाने जिंकलेले, माझ्याजवळ पैसा नाही, मी एक सर्वसामान्य नागरिक आहे. अगदी फुटपाथवर बसल्यापासून लोक मला ओळखतात आहे. गेले 25 ते 30 वर्ष झाले लोक मला ओळखतात आहे. त्यांचा विश्वास मी जिंकलाय, त्यांचं प्रेम मी जिंकलंय, ते मला नक्कीच निवडून.
इथल्या भागातील आपल्या पार्किंगची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, लाईटची व्यवस्था कशी आहे आणि कशी त्याच्यावर तुम्ही उपाय काय उपाययोजना आहे का तुमच्या?
हा, माझ्याकडं भरपूर उपाययोजना मी नियोजन केलेलं आहे. कारण का इथून जर का आता आपल्याला एक 7 नंतर जर का आपल्याला खाली जायचं असेल भेलके नगरला, तर सुतार दवाखान्याच्या एवढं पब्लिक असतं की त्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं आपल्याला खाली जायला लागतं. एवढे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. गुजरात कॉलनीतनं जर का पौड रोडला जायचं असेल तर एवढा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यावरती मी उपाययोजना करणार आहे. नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, रस्ते रस्ते ठिकाणी खड्डे आहेत, त्यांच्यावर उपाययोजना करणार आहे आणि महिलांना रोजगार, महिला बचत गटांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. युवा लोकांसाठी सुद्धा मी नोकऱ्या आयोजित करणार आहे. कारण का मी एक तेजस्विनी सेवा संस्था ह्याच्यामध्ये कार्यरत असल्यामुळं त्यांच्यामध्ये पण उपाययोजना करून कंपनीला काही लोक म्हणजे काही तरुण पुरवणार आहे संस्थेतर्फे आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार.
आपण आपल्या प्रभागामध्ये जनतेला आता निवडणूक तोंडावर झालेली आहे, तर जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहात?
जनतेला फक्त प्रेमाने आम्हाला निवडून द्या, बाकी काहीच नाही.
समोर आहे, बाहेर गेले.
जो योग्य व्यक्ती आहे त्याला निवडून द्या, कारण का मक्तेदारी हे सगळीकडे चाललेली आहे, त्याच्यामुळे लोकांचं प्रेम जिंकलेलं आहे म्हणून मी रणांगणात उतरलेलो आहे. मला नक्कीच मी विजयी होऊ शकतो, कारण का लोकांचं प्रेम मिळवलंय.